माघ पौर्णिमा 23 फेब्रुवारी 2024 रोजी शुक्रवारी दुपारी 3 वाजून 33 मिनिटांनी सुरू होणार असून ही पौर्णिमा 24 फेब्रुवारी 2024 रोजी शनिवारी संध्याकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी संपणार आहे. आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदावं यासाठी अगदी साधे आणि सोपे उपाय करायचे आहेत. याशिवाय आपल्या मुलांना सतत नजरबाधा होत असेल किंवा मुलं चिडचिडपणा करत असतील, घरामध्ये कोणते वास्तुदोष असतील किंवा घरामध्ये शांतता नांदत नसेल आणि सतत किरकिर रखरख होत असेल तर अशा वेळी अगदी साधा आणि सोपा उपाय प्रत्येक गृहिणीने नक्की करून बघितला पाहिजे, ज्यामुळे घरामध्ये शांतता तर नांदेलच त्यामुळे प्रत्येक गृहिणीने हा साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा.
शिवाय घरामध्ये समाधान आणि शांततेचा अनुभव तुम्हाला नक्की येणार आहे.
पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माघ पौर्णिमेच्या दिवशी असं म्हटलं जातं की प्रत्येक जोडप्याने म्हणजे नवरा आणि बायको या दोघांनीही एकत्र नदीमध्ये, पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे. आता तुमच्याजवळ जर एखादी पवित्र नदी असेल तर त्यामध्ये तुम्ही नक्की स्नान करू शकता, परंतु जर घराजवळ किंवा घराच्या आजूबाजूला नदी नसेल तर अशा वेळी तुम्ही घरातल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेच्या पाण्याचे 2 ते 3 थेंब टाकून याने स्नान करायचं आहे. यामुळे तुम्हाला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि पौर्णिमेच्या दिवशी जे कोणी जोडपी ह्या पवित्र नदीमध्ये स्नान करतात त्यांना अनन्यसाधारण असं पुण्याचा लाभ होत असतो. त्यामुळे ही गोष्ट नक्की करा. याशिवाय या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा तुम्हाला करायची आहे. असं केल्यामुळे श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि ज्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये गोडवा आणि प्रेमसुद्धा वाढू लागतो. माघ पौर्णिमेचा दिवस हा जरी देवी लक्ष्मीला समर्पित असला तरीसुद्धा देवी लक्ष्मी विष्णूशिवाय कुठेही वास करत नाही हे आपणा सर्वांना माहिती आहे. जिथे श्रीहरी विष्णू तिथे लक्ष्मी देवी वास करत असते. त्यामुळे अशा स्थितीमध्ये माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीसह तुम्हाला विष्णू देवाची सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आपला मुख्य प्रवेशद्वार तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. यामुळे दारामध्ये येऊन थांबलेली नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि देवी लक्ष्मीबरोबरच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. याशिवाय घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये खडे मीठ आणि हळदीचा वापर तुम्हाला करायचा आहे. यामुळे सुद्धा घरामध्ये सकारात्मकता येते. शिवाय हळद ही देवी लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे.
त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकायला मदत होते. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची दिवा आणि अगरबत्ती दाखवून छान अशी पूजा करून घ्यायची आहे. दारामध्ये सुरेख रांगोळी काढायची आहे. यामुळे आपला मुख्य प्रवेशद्वार आकर्षित होतोच, परंतु देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी आणि विष्णूंच्या स्वागतासाठी आपल्याला ही तयारी करायची असते. त्यामुळे घराची सुरुवात आपण दारापासूनच करायची आहे. घर तर आपण प्रत्येकजण स्वच्छ ठेवतोच, परंतु मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ ठेवला पाहिजे, कारण आपल्या घराच्या प्रवेशद्वाराची सुरुवात ही आपल्या प्रगतीपासून होत असते आणि जेव्हा प्रवेशद्वार स्वच्छ ठेवतो तेव्हा देवी लक्ष्मी नक्कीच तिथे वास्तव्याला येते. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला या दिवशी आवर्जून एक कापूर आणि 2 लवंगा जाळायच्या आहेत. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, आलेली लक्ष्मी टिकून राहते. आणि जर देवी लक्ष्मी तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला सतत पैशा पाण्याची अडचण येत असेल तर हा साधा आणि सोपा उपाय नक्की करा, ज्यामुळे घरात प्रत्येक गोष्टींना बरकत यायला मदत होईल. याशिवाय या दिवशी तुम्हाला देवी लक्ष्मीचा आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असताना पिंपळाच्या झाडाला सुद्धा पाणी घालायचं आहे. जमल्यास दूध तुम्ही अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडाखाली भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी ते तिथे वास्तव्याला येतात. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून तिथे तुम्हाला एक तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. याशिवाय या पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे ज्या पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू निवास करत असतात ते आणि त्यांच्याबरोबर असलेली देवी लक्ष्मी आपल्याबरोबर आपल्या घरी वास्तव्याला येतात. अशा स्थितीमध्ये या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला दूधसुद्धा अर्पण करून त्यांची पूजा करू शकता. याशिवाय देवी लक्ष्मीला आवडत्या अशा पिवळ्या कवड्यांची सुद्धा या दिवशी तुम्ही स्थापना करू शकता, यांची पूजा करू शकता. देवी लक्ष्मीला दक्षिणावर्ती शंख सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दक्षिणावर्ती शंखाची, पिवळ्या कवड्यांची स्थापना या दिवशी अवश्य करा. त्यांची विधिवत अशी पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा करून देवी लक्ष्मी पुढे तुम्हाला या सर्व गोष्टी ठेवायच्या आहेत, ज्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासू देत नाही. या दिवशी पूजा करत असताना तुम्ही देवी लक्ष्मीच्या पुढे 11 लवंगासुद्धा ठेवू शकता. या लवंगा ठेवत असताना तुम्हाला तुमच्या मनातली इच्छित मनोकामना बोलून दाखवायची आहे. याशिवाय श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण तुम्ही 16 वेळा करू शकता किंवा 11 वेळा करू शकता.
जर तुम्हाला इतकं करणं शक्य नसेल तर मनापासून केवळ एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल. असं केल्यानंतर या ज्या 11 लवंगा आहेत या तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, दागिने ठेवता अशा ठिकाणी ठेवून द्यायच्या आहेत, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेला पैसा पाणी हे नेहमी वाढत राहील आणि यामध्ये कधीही कमतरता जाणवणार नाही. या दिवशी अवश्य तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता, कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता किंवा लक्ष्मी स्तोत्राचं पठण केलं तरीसुद्धा चालेल. विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तरीसुद्धा हे शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की माता लक्ष्मी जरी नाराज असली तरी या स्तोत्राचं जर तुम्ही पठण केलं तर देवी लक्ष्मी लगेच प्रसन्न होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी जी पौर्णिमा येत आहे या दिवशी तुम्ही चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा करताना ज्या पद्धतीने आपण सूर्याला अर्घ्य देतो त्याच पद्धतीने पाण्याचा अर्घ तुम्ही चंद्रदेवाला अर्पण करू शकता. किंवा जेव्हा तुम्हाला शीतलता, चंद्राप्रमाणे शीतलता आपल्या अंगी यावी असं वाटत असेल किंवा तुमची खूप चिडचिड आणि तापटपणा तुमच्या स्वभावामध्ये असेल तर अशा स्थितीत पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अर्ध दूध आणि अर्ध पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आणि दुधाचं मिश्रण तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ्य म्हणून द्यायचं आहे. शिवाय चंद्राचा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. असं केल्यामुळे तुमच्या शरीरात, तुमच्या स्वभावामध्ये शांतता यायला यामुळे नक्कीच मदत होते. आपली मुलं जर खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, कोणतीही गोष्ट ऐकत नसतील तर या पौर्णिमेच्या दिवशी तुरटीचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा तुरटीचा खडा आपल्या मुलांच्या डोक्यावरून 3 वेळा किंवा 7 वेळा उतरवून मग तो एखाद्या निर्जन ठिकाणी टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या घराच्या पत्र्यावर, छतावर किंवा टॅरेसवर टाकून दिला तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या मुलामध्ये असलेला हट्टीपणा, चिडचिडपणा किंवा एखादा नकारात्मक ऊर्जा त्या तुरटीच्या खड्यामध्ये प्रवेश करते आणि ती फेकून दिल्यानंतर त्याच्याबरोबरच ती बाहेर निघून जाते. यामुळे आपली मुलं शांत होतात, जास्त चिडचिड करत नाहीत आणि अभ्यासात सुद्धा त्यांचं मन आपोआप रमू लागतं. हे अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत जे तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. याशिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.